Navi Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने शिवसेना विरुद्ध भाजप असा संघर्ष नवी मुंबईच्या राजकारणात पाहायला मिळतोय. निमित्त आहे चौदा गाव. चौदा गावं नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सहभागी घेतल्यानंतर नाईक विरुद्ध शिंदे असा सामना राज्यात होताना दिसून येत आहे. विशेषतः ठाणे आणि नवी मुंबई शहरामध्ये नवी मुंबईचा दादा कोण याच विषयांवर हा सगळं राजकारण आहे आणि नवी मुंबईकरांच्या मुद्द्यांवर जे आहेत भाजप आक्रमक झालेले, भूखंड असतील, वेगवेगळे जे आहेत ते महानगरपालिकेचा निधी असेल, वेगवेगळे चोरलंय कोणी आणि नालायक कोण असा सगळा प्रश्न जे आहेत उपस्थित होताना दिसून येत आहे. याच अनुषंगाने भाजपचे माजी नगरसेवक सूरज पाटील आहेत, नगरसेविका माजी नेत्रा शेळके आहेत. सर, चौदा गावाच्या विरोधामध्ये राजकारण तापलेलं आहे.
चौदा गावाचा विरोधासाठी नाही, चाळीस वर्ष या शहराचे नेतृत्व करणारे आदरणीय गणेश नाईक साहेब, ही चौदा गाव पहिले आमचाच भाग होती आणि नंतर त्या गावांनीच विरोध केला, आंदोलनं केली की आम्हाला महानगरपालिकेत नाही राहायचं. त्यांच्या मागणीला मान्य करत ती बाहेर पडली, परंतु नंतर आता पुन्हा त्यांना समाविष्ट
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
करण्याची जेव्हा विनंती झाली, आमच्या सभागृहाच्या माध्यमातून सशर्त तो निर्णय आम्ही पारित केला. आणि सशर्त म्हणजे काय, तर त्या गावांच्या विकासाकरिता फंड शासनाने दिला पाहिजे. नवी मुंबई शहर आता पुढच्या प्रगतीवर पोहोचलेलं आहे आणि त्या तोलामोलाने तो विकास झाला तर ती शहरं, ती गावं घेण्यायोग्य असतील. आणि सहा हजार सातशे करोड हे त्या निधी अभिजित बांगर तत्कालीन आयुक्त यांनी लेखी पत्र प्रधान सचिवांना दिलेलं आहे आणि त्या बेसवर गणेश नाईक साहेबांनी सुद्धा तो हट्ट धरला.
मग आता ही चौदा गावे आपल्या पालिकेत समेत सहाशे कोटी रुपये दिले, आता भाजपची भूमिका काय असणार आहे?
त्या गावांचा विकास प्र-, कुठल्याही प्राधिकरणाने करावा, त्यांना त्या स्तरावर आणावं आणि तेव्हा आमच्याकडे द्यावी. आता जी समाविष्ट करून आमचं नवी मुंबई शहराची वाताहत होणार आहे, आमचा निधी जाणार आहे, आमचं ना-, मानांकन जे देशात तीनच्या आत आहे ते कुठंतरी जाणार आहे.
नवी मुंबईचं कोणी चोरलं? पाणी, वीज जे आहे तुम्ही आरोप केले, नेमकी नवी मुंबई का चोरलंय कोणी आणि कुठल्या पक्षाने चोरलंय?
हे बघा, कोविड काळामध्ये आमच्या सिडकोचा फंड तो मुलुंडला कोविड सेंटरला डायव्हर्ट झाला, जो आम्हाला द्यायला पाहिजे होता तो दिला गेला नाही. इंजेक्शन, ऑक्सिजन तेव्हा ट्रान्सफर केले गेले. अहो, पाणी आमचं बारवी डॅमचं चाळीस एम एल डी पाणी उचलून दुसऱ्या शहराला नेलं. तिथले प्रकल्पग्रस्त आमच्या अंगावर इथं परमनंट करून टाकले. आमचे प्रकल्पग्रस्त अजून सुद्धा प्रतीक्षेत आहेत की कधी आम्ही परमनंट होऊ. आणि हे सगळं घाळा शहराच्या प्रगतीला जे घालणार आहे त्या विचारांना आम्ही लायक नाही ठरवलंय, त्या विचारांना आम्ही नालायक म्हटलंय. मग ते तुम्ही स्वतः असा लावून का घेताय? जे तुमच्या समोर काल परवा जे
पण मुळामध्ये जे सगळे नवी मुंबईकरांचे सगळं ओळसरण्याचं काम ज्यांनी केलं, मग शिंदेच्या शिवसेना तिथल्या कार्यकर्त्यांना, जिल्हाध्यक्षांना हे दिसत नाही का? तुम्ही त्यांना या संदर्भामध्ये काही माहिती पाठवणार आहेत का, हे बघा तुमच्या नेतृत्वाने चोरलं गेलं?
निश्चित आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कडे आम्ही ह्या गोष्टी सगळ्या मांडलेल्या आहेत, मांडणार आहोत. आमचं नेतृत्व सातत्याने या गोष्टी उजागर करतंय की हे शहर उद्ध्वस्त होणार आहे, या शहरावर घाला घातला जातोय, चुकीच्या लोकांच्या माध्यमातून हे सगळं होतंय. आदरणीय खासदार साहेबांना सुद्धा माझं तेच म्हणणं आहे की लोकसभेच्या निवडणुकीला आपण स्वतः गणेश नाईक साहेबांचं नेतृत्व किती ह्या शहरासाठी चांगलं आहे हे उल्लेख केला आहे आणि त्यामुळे कोणाच्या सोबतीला त्या हित त्यांच्या स्वतःच्या हितासाठी तुम्हाला जर चुकीच्या माहितीच्या माध्यमातून तुम्ही दादांच्या बाबतीत बोलत असाल तर हे कुठेतरी योग्य नाही.
हे कुठे योग्य नाही. आपल्यासोबत नेत्रा शेळके आहेत. ज्या पद्धतीने बिल्डर लॉबी जे आहे शिंदेचे शिवसेनेत होते, एफ एस आयचा मुद्दा नाईकांनी खूप मोठा उपस्थित केलाय. या एफ एस आयच्या मुद्द्यावर नवी मुंबई शहराची जे आहे सगळं रस्ते, पाणी, वीज हा सगळा प्रश्न जटिल निर्माण झालेला आहे आणि अशा वेळेला हे भकास करण्याचं काम कुठला पक्ष करतोय, तुमचा मित्र पक्ष करतोय असं तुम्ही आरोप केलाय. नेमकी तिथले नवी मुंबईतले कोण आहेत बिल्डर जे एफ एस आयच्या मुद्द्यावर बिल्डर लॉबी तयार करतायत?
हे आमचं एवढंच म्हणणं आहे की हा हे जे शहर आहे ह्याला एक सुनियोजित शहर आपण म्हणतो आणि हे नियोजन जर का असंच ठेवायचं झालं तर ह्या शहरामध्ये जे काही पुढे पुनर्विकास होईल तो एक स्ट्रक्चर्ड फॉर्मॅटमध्ये झाला पाहिजे, एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट झालं पाहिजे. आणि हे नुसतं असं हॅफेझार्ड कोणालाही प्लॉट दिले जातात, कोणीही डेव्हलपमेंट करते, कुठल्याही पद्धतीने करते, कारण ज्या काही सोयी सुविधा आहेत, आता पाणी आपण भरपूर या शहरामध्ये लोकांना देऊ शकत आहोत, रस्ते आपले खूप छान आहेत, उद्यानं आहेत, मैदानं आहेत, ही सगळी जर का अशीच ठेवायची असेल तर जर का जास्तीत जास्त जर का इथे अजूनही माणसांचा लोंढा यायला लागला आणि इथे जर का जे पॉप्युलेशन हे वाढत गेलं तर इथे खूप त्रास होणार आहे या शहराला असंच मेंटेन करण्यासाठी.
पण नवी मुंबईतले भूखंड लुटताय कोण?
आणि म्हणून आणि म्हणून आम्ही तेच म्हणतोय की जे आम्ही सारखं सांगतोय की सिडकोच्या माध्यमातून तुम्ही कोणालाही भूखंड न विचार करता देऊ नका.
नवी मुंबईतले भूखंड
आम्ही डीपी मध्ये जे भूखंड ह्या शहराच्या विकासासाठी विकासासाठी ठेवलेले आहेत, सुविधांसाठी ठेवलेले आहेत, ते फक्त ह्या जनतेलाच मिळाले पाहिजेत, दुसऱ्या कोणालाही नाही.
ज्या F I F S I मोठ्या प्रमाणात वाढवला जातो, नवी मुंबई शहराचे प्रश्न कोंडी आता होणार आहे. सगळं एफ एस आय जो आहे बिल्डर लॉबीसाठी शिंदे गटासाठी होता.
माझं एवढंच म्हणणं आहे की आमचं सगळ्यांचं की आता आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पूर्ण स्वयं पूर्ण विकास जो आहे, पुनर्विकास ह्याचा त्यांनी धोरण आणलेलं आहे, प्राधिकरणही त्याच्यासाठी तयार झालेलं आहे. आणि ह्या शहरामध्ये जेवढे जे ह्या सगळ्या शहरामध्ये राहणारी नागरिक आहेत ज्यांना या पुनर्विकासाची गरज आहे ते हे स्वयं पुनर्विकास करू शकतात. तर आमचा पाठिंबा त्याच प्राधिकरणाच्या माध्यमातून, त्या धोरणाच्या माध्यमातून जे होईल त्याला आहे, कारण ते मग व्यवस्थित डेव्हलपमेंट होईल आणि नागरिकांना जे इथे राहणाऱ्या लोकांना घरं छोटी पडतायत, त्यांच्या आता इमारती सगळ्या तुटायला आलेल्या आहेत, त्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे असंच आमचं म्हणणं आहे. आणि जे थोडेफार इथे बिल्डर आहेत ते फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी जर का या शहराला भकास करत असतील तर ते आम्हाला मान्य नाहीये.
हे होते नेत्रा शेळके, जे भाजपचे माजी नगरसेवक आहेत, त्यांनी सुद्धा शिंदे गटावर आरोप प्रत्यारोप सध्या सुरू झालेला आहे. नेमकी नवी मुंबई शहराचा नालायकपणा कोण करतंय, आमचं नेमकी लुटतंय कोण, असा आज प्रश्न या निमित्ताने उपस्थित आहे. कॅमेरामन ज्ञानेश्वर बागडेसह विकास मिरणे, Saam T V, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.